Hello check, hello, hello, hello. आली ना मजा? मजा आली का? निशांतजी दादा, तुम्ही आपलं सांगल्या मांस काढू काढू नवऱ्याला कुदू कुदू वाढलं आणि माझा कुठं गेला? येला लवंगा चिकन सुपारी अस्वंगाची जात, शेंदूर गुलाल बुक्का विकला कोण्या बाजारात? कोठे गेला हो साहेब? तू क्या मुझे ऐर्या गैर्या नत्तू खैर्या समझ रहा? ए निशान, तू क्या मुझे ऐर्या गैर्या नत्तू खैर्या समझ रहा?
वाह, वाह, वाह.
सुनता हूँ अपने कान से, तू क्या मुझे बहरा समझ रहा?
जोर से चढवून द्या ना.
तू कितनी भी चलेगा, तेरी चाल मैं चलने नहीं दूंगा.
नहीं, नहीं.
तू कितनी भी चलेगा, तेरी चाल मैं चलने नहीं दूंगा.
नहीं.
तू क्या गलाएगा मुझ पे गाल, मैं गलने नहीं दूंगा.
नहीं, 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 गलने नहीं दूंगा.
पकड़ लूंगा ज्ञान के कैंची में, इधर उधर हलने नहीं दूंगा.
वाह, वाह.
पटक दूंगा नीचे तो संभालने नहीं दूंगा. तेरे वस्ताद ने तुझे सिखाया है, मेरे वस्ताद ने मुझे सिखाया है, मेरे वस्ताद ने मुझे भी सिखाया है. निशांतजी, मी तुझ्यासारख्याला कधीच भेट नाही. वळखलो तुला आज मी, आज वळखलो. असा लवर लवर कापत होतो मी. निशांतच्या नावाच्या नाव सांगला ठेकेदार साहेबांना. दोन दोन दिवसांना फोन केलं, अजी म्हणते तुम्हाला निशांत ठरवला म्हणते. चांगली गोष्ट आहे बाबा म्हणला. निशांत शाहीरासोबत कार्यक्रम झाला तर मी थोडासा वाढीन. तर निशांतजी भलतंच काय समजले, म्हणते तुझे मारूंगा ना तो मैं मर के रहूंगा. दादा, तुला अबे निशांत तुला मारिंगा नाही, मी शेरामध्ये बोललो, तू शेरामध्ये मला तोड आणि मी शेरामध्ये तुला तोडतो. काय चाकू छुऱ्यानं मारणी आहे का एकामेकाला? नाही, तू शेरामध्ये मले मार आणि मी शेरामध्ये तुले मारतो. ये दोनों हाथों से सूरज कभी ढक नहीं सकता निशांत दादा, ये दोनों हाथों से कभी सूरज ढक नहीं सकता.
नहीं, नहीं.
और ज्ञानी आदमी उल्टा सीधा बक नहीं सकता. 2 महीने का तजुर्बा हो गया, मैंने शायरी सीखी है. निशांत दादा, 2 महिने 3 दिवस झाले, 3 तारीख आहे म्हणून. 2 महीने का तजुर्बा हो गया, मैंने शायरी सीखी है और तेरी जन्म कुंडली मेरे हाथ में लिखी है. तर चक्राच्या गाणं दिला, थोडीला थोड झालं. शाहीर म्हणते, मांस काढू काढू कुदू कुदू बायकोनं मारलं, पण माझाही होता ना दादा. मी चॅलेंज नाही केलं तुला, माझ्या उत्तर द्या म्हणून चॅलेंज नाही केलं. झाला एक दोन फेरामध्ये प्रश्न उत्तर. मोठे मोठे शाहीर प्रश्न उत्तर नाही देत, तर तुमची ना माझी कोणती केव आहे? पण निशांतजी, तुम्ही टीव्ही सन लावता हो, टीव्ही सन लावता, तो मागाहून असा मांगा सरकत जाते आणि कानात शिरत जाते.
काय आहे, काय आहे? म्हणून आमच्या गरीबाचे पोरं वरत जात नाही आणि श्रीमंताचे पोरं टीव्ही वरत जाते. निशांत दादा, हे अपेक्षा नव्हती. 2 महिन्याची शायरी आहे हो, 2 महिन्याची शायरी आहे. भलाई गाणे मी पुराणे म्हणत असेल, शिकीन. चालना जर शायरीची मला भेटली ना, मी शिकीन आणि निशांत दादा बरोबर पासूनच शिकीन. हा माझा वादा, निशांत दादा पासूनच शिकीन. पाहिलं मी नाही बे बाकीचे शाहीर, पण ते असेच. तर माई बापा हो, शाहीर निशान, ये मत समझना कि मैं तुझे डर के रहूंगा, आज तो तेरे रंग में रंग सा भर के रहूंगा, तुझे मारूंगा नहीं तो मैं खुद मर के रहूंगा. हा शब्द बोललो हो तुम्हाला, हा शब्द बोललो, हा काही वाईट झाला का? नाही झाला. ऐका, समोर काय म्हणायचं आहे. कोणाला जोडू मी हात आणि कोणाच्या पडू पाया, कोणाला जोडू मी हात आणि कोणाच्या पडू पाया, आणि या फेरापासून निशान भाई पूर्णच्या पूर्णच गेला वाया. मैंने भी दिल में ठानी है, ये है निशान में फनकार. मैंने भी दिल में ठानी है, ये है निशान में फनकार. अरे शायर भी मैंने देखे है, शाहीर निशान और ललकार. खोटं नाही बोलणार, यांच्यासारखी शाहीर होणार नाही, नाहीच होणार. आहे निशान शाहीर आणि ललकार शाहीर होते. म्हणून सांगू कशाला खोट, अजी सांगू कशाला खोट, अन याच नाव आहे मोठ, याच नाव आहे मोठ, फुकट तोंडाचा वाजवते डफळा, फुकट तोंडाचा वाजवते डफळा,
डफळा वाजवते.
अन हा घरी नसतानी, अजी हा घरी नसतानी, घरी नसतानी दोन माणसांनी याच्या बायकोशी केलं लफडा. घरी नसतानी दोन माणसांनी याच्या बायकोशी केलं लफडा. घरी नसतानी दोन माणसांनी याच्या बायकोशी केला लफडा. घरी नसतानी दोन माणसांनी याच्या बायकोशी केला लफडा. घरी नसतानी दोन माणसांनी याच्या बायकोशी केलं लफडा. घरी नसतानी दोन माणसांनी याच्या बायकोशी केला लफडा. सांगू कशाला खोट, याच नाव आहे मोठ. सांगू कशाला खोट, याच नाव आहे मोठ. फुकट तोंडाचा वाजवते डफळा. अन हा घरी नसतानी, हा घरी नसतानी, घरी नसतानी दोन माणसांनी याच्या बायकोशी केला लफडा. घरी नसतानी दोन माणसांनी याच्या बायकोशी केला लफडा.
माय बाप हो, हर गोष्टीमध्ये लपडे आहेत. कोणाला पैशाचा लपडा, कोणाच्या धनाचा लपडा, कोणाच्या शेतीचा लपडा. लपडा म्हणजे हा झाला पडदा, हा झाला पडदा. पण शास्त्र पुराणाच्या आधारानं आम्ही शाहीर लोक गाणे म्हणतात. शास्त्र पुराणाचा आधार घेऊन गाणे म्हणा, तो पाखंडी होणार नाही आणि तो शिवागारी होणार नाही. पण हा गाणा कोणाचा आहे? निशांत दादालाही माहित आहे, हा मला नाही म्हण म्हणून माहित आहे निशांत दादाला. पण हा गाणा कोणाचा हो? गौतम ऋषी आणि अहिल्या. गौतम ऋषी आणि अहिल्या. त्या इंद्राची वासना गेली, इंद्राची वासना गेली. इंद्र का म्हणे त्या चंद्राला, अरे म्हणे आज त्या अहिल्याची छेडखानी करायची आहे, अहिल्याची छेडखानी करायची आहे. आपण रात्रीच्या 12 वाजता जाऊ म्हणे, रात्रीच्या 12 वाजता जाऊ आणि त्या अहिल्याची छेडखानी करू. तू म्हणे कोंबड्याचा रूप धारण कर, तू कोंबड्याचा रूप धारण कर आणि तू 12 वाजता कुकुचकू कर म्हणे. म्हणजे गौतम ऋषी जाते म्हणे गंगेवर अंग धुवाला, आणि मग मी गौतम ऋषीचा रूप घेतो आणि त्या अहिल्याची छेडखानी करतो. बघा काय झालं. इंद्र आणि चंद्र रात्रीच्या समया, इंद्र आणि चंद्र रात्रीच्या समया, गेले अहिल्याची छेडखानी कराया, गेले अहिल्याची छेडखानी कराया, लावले त्या चंद्राला कोंबड्याचे रूप घ्याया, लावले त्या चंद्राला कोंबड्याचे रूप घ्याया. इंद्र आणि चंद्र रात्रीच्या समया गेले अहिल्याची छेडखानी कराया, लावले त्या चंद्राला कोंबड्याचे रूप घ्याया. कोंबड्यानं दिला बाग, कोंबड्यानं दिला बाग, आला गौतमा जाग, अन जाऊन काढे गंगेवर कपडा, जाऊन काढे गंगेवर कपडा. अन हा घरी नसतानी, हा घरी नसतानी, घरी नसतानी दोन माणसांनी याच्या बायकोशी केला.
लफडा. घरी नसतानी दोन माणसांनी याच्या बायकोशी केला लफडा. घरी नसतानी दोन माणसांनी याच्या बायकोशी केला लफडा. घरी नसतानी दोन माणसांनी याच्या बायकोशी केला लफडा. सांगू कशाला खोट, याचं नाव आहे मोठ. सांगू कशाला खोट, याचं नाव आहे मोठ. फुकट तोंडाच्या वाजवते डफडा, फुकट तोंडाच्या वाजवते डफडा. हा घरी नसतानी, हा घरी नसतानी, घरी नसतानी दोन माणसांनी याच्या बायकोशी केला लफडा. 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 माय बापू, गौतम ऋषी गंगेवर गेला, कपडा अंगातला काढला आंघोळ करण्यासाठी. तेवढ्यात आकाशवाणी झाली. आकाशवाणी होता बरोबर, अरे हे म्हणे गौतमा, तू हे का करत आहेस? तू का करत आहेस? आता 12 वाजले, आता 12 वाजले, पहाट झाली नाही, तुझ्या अहिल्याची छेडखानी करत आहेत म्हणे घरी. तुझ्यासोबत धोका झाला, तुझ्यासोबत धोका झाला. गौतम ऋषी आले घरी. घरी आल्याच्या बाद पाहिते तर चंद्र, इंद्र आणि त्या अहिल्याची छेडखानी करत आहे. म्हणून त्या गौतम ऋषीला राग आला. राग आला आणि त्याने श्राप दिला त्या इंद्राला, म्हणे जा म्हणे, तुला 1000 दाग पडतील, छिद्र पडतील. त्या इंद्राला म्हणे तुला 1000 छिद्र पडतील. चंद्राला म्हणे तुला दात पडेल. आणि त्या अहिल्याला म्हणे जा म्हणे, तू शिळा होशील. त्याने श्राप दिला. काय झालं बघा. झाली आकाशवाणी तेव्हा कल्पना आली. झाली आकाशवाणी तेव्हा कल्पना आली. तुझ्या अहिल्याची घरी छेडखानी झाली. तुझ्या अहिल्याची घरी छेडखानी झाली. झाली आकाशवाणी तेव्हा कल्पना आली, तुझ्या अहिल्याची घरी छेडखानी झाली. गौतम आल्यावर खास, गौतम आल्यावर खास, अन दिला सर्वाला श्राप. गौतम आल्यावर खास, अन दिला सर्वाला शाप. म्हणे मोरे सर अनुभव पकडा, मने मोरे सर अनुभव पकडा. हा घरी नसतानी, हा घरी नसतानी, घरी नसतानी दोन माणसांनी याच्या बायकोशी केला लफडा. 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 अजी शिवशक्तीने चौसर फाश्याचा, हा, हा. अजी शिवशक्तीने चौसर फाश्याचा खेळ मांडला हौशीना. खेळ मांडला हौशीना. हो. खेळता खेळता कसे दोघाचे, खेळता खेळता कसे दोघाचे मचले भांडण हो, हो, जी र जी र जी जी जी. अव खेळता खेळता कसे दोघाचे, खेळता खेळता कसे दोघाचे मचले भांडण हो, हो, जी र जी र जी जी जी.